पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची अपडेट. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे जानेवारीतच मिळणार, जे की आजपासून मंगळवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात, जे की आज दुपारी 3 वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज मंगळवार तर आजपासून पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात व कोणकोणत्या शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे आहेत पीक विम्याचे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जर मिळालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता तुमची जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते तुमच्या DBTच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर यांची धनंजय मुंडे यांची मोठी घोषणा. तर जे काही सर्व शेतकरी बांधवांचे राहिलेले उर्वरित पैसे आहेत तर त्यामध्ये अग्रमी, खरीप आणि रब्बी पीक विम्याचा समावेश आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर म्हणजे आजपासून आज दुपारी 3 वाजल्यापासून या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येणार आहे. जे की पीक विमा संदर्भात एक मोठी अपडेट घेण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये जे की इथं सर्व शेतकरी बांधवांचा पीक विमा मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं अदा करण्याचे जे की इथं आवाहन इथं करण्यात आलेले आहे. तर जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम जमा होईल. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात ते पाहणार आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये पहिला जो जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्हा आहे. जर तुम्ही रत्नागिरीहून बिलॉंग करत असाल, त्यानंतर इथं सिंधुदुर्ग आलेलं आहे, नाशिक आहे, धुळे आहे. धुळे झाल्याच्या नंतर इथं नंदुरबार जिल्हा आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं DBT link करून घ्यायचं आहे. तर त्याबद्दलसुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट आलेले आहे, तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये सिंधुदुर्ग, नाशिक, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली.
तर इथं शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार संलग्न नसल्यामुळे जे काही इथं भरपूर जिल्ह्यांचे जे काही निधी आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यांचा वेगवेगळा निधी इथं अडकलेला आहे. तर आधार क्रमांक खात्याशी जोडल्या नसल्याचे 1,61,000हून शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहेत तिथं रखडलेले आहेत, जे की अग्रमिक टप्प्याचे आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी DBT link करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना भरलेली आहे तर त्यामध्ये 2022चा असो, 23चा असो, 24चा असो, आता जे काही चालू आहे, तर आता जे काही ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार करून तुम्ही तुमच्या भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत, त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे क्लेम इथे रिजेक्ट झालेले आहेत, तर तुम्हाला तुमचा जो काही क्लेम आहे ते केलेला जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला त्याची भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही तुमची जी काही केलेली तक्रार आहे ते जर रिजेक्ट झालेली असेल तर तुम्हाला भरपाईचा एक रुपया मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळत नसेल, नमोचा हप्ता मिळत नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता तुम्ही तक्रार करून पीक विमा त्याचप्रमाणे नमो शेतकरी PM किसान अशा योजनेचा लाभ मिळवू शकता. जर तुम्ही 2024चा रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे आणि ई पीक पाहणी केलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम हे त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची जी काय तक्रार आहे ती इथं करून घ्यायची आहे. तर ज्या शेतकऱ्यांना तक्रार करता येत नसेल तर ते वरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला तक्रार कशा प्रकारे करायची आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा पाहिजे असेल, दुप्पट पीक विमा मिळवायचा असेल तर कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये तक्रार करून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम दुप्पट मिळवू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. Thank you.